विद्यार्थिनी, आमच्या गटाचे नाव माता सावित्री गट. आमच्या गटाला दिलेले कार्य भारत देशाची ओळख सांगणे. आपल्या भारताची लोकसंख्या 146 कोटी आहे व आपल्या भारताचे राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू आहे. आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आहे.
आपल्या भारत देशामध्ये एकूण 28 राज्य आहे. आपल्या भारत देशाचे ध्येय वाक्य सत्यमेव जयते आहे.
आपल्या भारताचे भौगोलिक क्षेत्रफळ 32,87,263 चौकिमी आहे. आपल्या भारताचे उपराष्ट्रपती CP राधाकृष्णनजी आहे व आपल्या भारताचा मुख्य व्यवसाय शेती, उद्योग व सेवा क्षेत्र आहे.
आपल्या भारताचे राष्ट्रीय फुल कमळ आहे व आपल्या भारताचे राष्ट्रीय झाड वड आहे.
आपल्या भारताचे राष्ट्रहित अहिंसा आहे. आपल्या भारताचे राष्ट्रगीत जनगण मन हे आहे. आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे आहे.
आपल्या भारताचे राष्ट्रीय फळ आंबा आहे. आपल्या भारताचे राष्ट्रीय जलप्राणी डॉल्फिन आहे. आपल्या भारताची राष्ट्रीय भाषा हिंदी आहे. आपल्या भारताची राष्ट्रीय नदी गंगा आहे.
जज्बे, इरादे और ये जुनून.